मित्रांनो, तुम्ही पाहता thet varta आणि आज आपण चर्चा करणार आहोत एक गंभीर आणि लोकांशी थेट संबंधित असलेल्या मुद्द्यावर, भारतातील वाढती बेरोजगारी ही केवळ आर्थिक समस्या आहे का, की त्यामागे राजकीय अपयश दडलेले आहे? चला सखोल पाहूयात. भारत जगातील सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या देशांपैकी एक आहे. दरवर्षी लाखो तरुण शिक्षण पूर्ण करून नोकरीच्या शोधात बाहेर पडतात, पण नोकऱ्यांची संख्या त्यांच्या तुलनेत कमी आहे. लॉकडाऊन, आर्थिक मंदी, उद्योग क्षेत्रातील घट आणि तांत्रिक बदल यामुळे अनेक जण नोकरी गमावून बसले. सरकारी नोकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज येतात, पण रिक्त जागा मर्यादित. या समस्येने युवकांमध्ये निराशा निर्माण केली आहे. राजकीय अपयश म्हणून याकडे पाहिलं जातं, कारण रोजगार निर्मितीच्या योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या नाहीत. शिक्षण आणि उद्योग यांच्यात समन्वयाचा अभाव आहे. नवे व्यवसाय उभारण्यास आवश्यक आर्थिक आणि धोरणात्मक पाठबळ कमी आहे. महागाई वाढल्याने असुरक्षित नोकऱ्यांवर अवलंबून राहण्याची वेळ येते. दीर्घकालीन योजना आणि अंमलबजावणीतील त्रुटी यामुळे बेरोजगारी ही केवळ बाजारपेठेची समस्या न राहता शासनाच्या प्राधान्यक्रमावर प्रश्न निर्माण करणारी ठरते. तथापि काही तज्ज्ञ सांगतात की बेरोजगारी फक्त राजकीय अपयश नाही, जागतिक आर्थिक संकटे, यांत्रिकीकरण आणि शिक्षणातील कौशल्यांचा अभाव यामुळेही ही समस्या वाढते. त्यामुळे शासनासोबत नागरिक, उद्योग आणि शिक्षण संस्था यांचेही योगदान आवश्यक आहे. यावर उपाय म्हणून काय करता येईल? तर कौशल्य विकासावर भर, स्टार्टअप आणि लघु उद्योगांना प्रोत्साहन, बेरोजगार निर्माण करणाऱ्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक, शिक्षण प्रणालीत उद्योगाभिमुख अभ्यासक्रम, पारदर्शक आणि प्रभावी अंमलबजावणी. तर तुम्हाला काय वाटतं, ही बेरोजगारी राजकीय अपयश आहे का, की आणखी काही कारणं त्यामागे आहेत? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.